पण माझा परिचय मी देतो त्या ठिकाणी. मी बाय प्रोफेशनल मरीन इंजिनियर आहे आणि भारतीय नौसेना, इंडियन नेव्हीमध्ये पण मी जवळपास 15 वर्ष नोकरी केली आणि मर्चंट नेव्हीमध्ये ॲज अ चीफ इंजिनियर मी 13-14 वर्ष नोकरी केलेली होती. पण जेव्हापासून मी नेव्हीमधून मर्चंट नेव्हीमध्ये कामाला गेलो त्यावेळेस थोडंसं फॅमिलीपासून दूर राहावं लागायचं आणि याच दरम्यान थोडंसं माझ्या धर्मपत्नीला थोडं असुरी शक्ती म्हणा, अदृश्य शक्ती म्हणा, अशा शक्तीनं घेरलं गेलं आणि ते मुलांकडे लक्ष न देता सातत्यानं ते विचारामध्ये, इंग्लिशमध्ये त्याला शब्द आहे डिप्रेशनमध्ये गेली. आणि डिप्रेशनमध्ये पण एक प्रकार आहे तो म्हणजे मूड चेंजिंग डिसऑर्डर, म्हणजे कधी हसणं, कधी रडणं, कधी बोलणं, कधी गाणी म्हणणं, जे मला ते तसं करायला लागले, म्हणजे थोडक्यात वेड्यासारखं वागायला लागले. आणि अशा परिस्थितीमध्ये मुलं खूप लहान होती माझी. मोठी मुलगी माझी आता पोस्ट ग्रॅज्युएट करते, तेव्हा ती खूपच लहान होती आणि मुलगा तर मांडीवरच खेळायचा आणि 2 नंबरची मुलगी आई वडिलांकडे एकदा गावी सोडली होती. अशा कठीण परिस्थितीमध्ये, कारण त्या मुलांना जेवण मिळत नसायचं, कारण तिचं चित्त स्थिर नव्हतं, त्यामुळे ते स्वयंपाक, संसार आणि बाकीच्या काही गोष्टी असतात आयुष्य जगताना, एक कुटुंब चालवताना, त्या गोष्टीपासून तिचा पूर्ण विसर झालेला. ते आता माझ्याबरोबर एकदा अवेलेबल आहे. प्रतिमा, 2 मिनिटं उभा राहा. ही आज जी परिस्थिती तुम्ही बघताय, ही जर 2 वर्षापूर्वी काही 1 वर्षापूर्वी पाहिली असती तर खूप बिकट परिस्थिती होती. आणि आज ते सर्वांसमोर सर्वसामान्य व्यक्ती म्हणून सध्या उभा आहे, नाहीतर ती सायक्रेटिक पेशंट असंच आम्ही गिनती डॉक्टरांनी केलेली होती. बस, म्हणजे सायक्रेटिकच आहे, आता याच्यावरती काही इलाज नाही असं डॉक्टरांनी सुद्धा सर्टिफाय केलेलं होतं. परंतु जिथं सर्व काही संपतं त्यानंतर आपल्याला एक जर मार्ग मिळत असेल तो आणि फक्त आणि तो आणि तो म्हणजे देव. देवावरती भक्ती, संयम आणि पूर्णपणे विश्वास ठेवून आम्ही या ठिकाणी आम्हाला माझं छोटीशी फॅक्टरी पण आहे, त्याच्यामध्ये काम करत असणारी एक महिला आहे, तिचं नाव सारिका. त्यांनी आम्हाला सांगितलं की सर तुम्ही माझ्यासोबत महाराजांच्या मठामध्ये या, प्रत्येक गुरुवारी तिथं आरती असते, आरतीला जाऊ, त्याच्यानंतर पौर्णिमा असते. मी गेली 5-6 महिने इथं सातत्याने येतोय माझ्या कुटुंबाला घेऊन. आणि आज ते चित्र तुम्ही मगाशी पाहिलं, त्याला माझ्या पत्नीला मी उभा केलेलं होतं, ते चित्र पूर्ण 6 महिन्यामध्ये बदलून गेलेलं आहे.
एक अशी वेळ होती की मुलांना स्वयंपाक खाण्यासाठी बनवण्यासाठी म्हणजे भानातच नसायची ती आणि स्वयंपाक जेवणच मिळत नसायचं. पण आज अशी परिस्थिती आहे की आमच्यावरती महाराजांची कृपा झाली. परवाच महाराजांना मी विनंती केली आमच्या घरी या आणि थोडंसं प्रसादरूपी जेवण वगैरे अन्न वगैरे घ्या. आणि महाराजांनी माझ्या विनंतीला मान देऊन आमच्या घरी त्यांचे पदस्पर्श केले आणि तेव्हा महाराजांनी आशीर्वाद दिला. त्यावेळेस महाराजांनी पण स्वतः पाहिलं की जो फरक 6 महिनेपूर्वी होता आणि आज आहे. आणि विशेष म्हणजे जे डॉक्टर आमच्या पत्नीवरती सातत्यानं प्रत्येक महिन्याला जे इलाज करत होते त्या डॉक्टरनी पण काय केले की आता म्हणजे तब्येत ठीक आहे, तुम्ही प्रत्येक महिन्याला न येता 2-3 महिन्यांनंतर या. आणि त्या स्वरूपामध्ये त्या पद्धतीनं त्यांनी गोळ्यांचा डोस दिलेला आहे. पॅरलली ते पण चालूच आहे, परंतु जो फरक आहे, जो आम्ही प्रत्येक महिन्याला जायचो, किंबहुना कधी कधी 15 दिवसाला पण गेलोय इमर्जन्सीमध्ये, पण तीच परिस्थिती आता बदललेली आहे. डॉक्टर स्वतः बोलतायत की तुम्ही 3 महिन्यानंतर या, 3 महिन्यांच्या गोळ्या घेऊन जा. आता काही विशेष घाबरण्यासारखं नाही, सगळ्या गोष्टी एकदम सिस्टममध्ये आलेल्या आहेत. त्यानंतर माझी 2 मुलं, एक मुलगी होती सांगलीला, दुसरा मुलगा कोल्हापूरला शिकायला होता आणि मोठी मुलगी मुंबईला असते शिकायला. त्याचं कारणच होतं की घरामधलं जे वातावरण मुलांच्यावरती त्याचा परिणाम व्हायला नको आहे. परंतु आजच्या तारखेला असं आहे की माझी दोन्ही मुलं माझ्याबरोबर आहेत. ते पण खुश आनंदानं राहतात, व्यवस्थित राहतात, सुखासमाधानानं राहतात. जेव्हा इथं आलो, माझं अजून एक कठीण गोष्ट होती ती पण माझी सुलझली, तो विषय असा होता की माझी एक जमीन डिस्प्यूटमध्ये एकाला मी मदत केली होती, पैसे दिले, त्यांनी मला जमीन दिलेली होती, परंतु तो जमीन पण परत मला द्यायला नव्हता आणि माझे पैसेही घेत नव्हता. आणि या आश्रममध्ये आलो ती गोष्ट एवढी सहजासहजी निघून पडली, म्हणजे त्याचा फायदा झाला, विकत मी जे पैसे लावले त्याच्या डबल पैसे मला मिळाले ती जमीन विकल्यानंतर. आणि ज्यासाठी मी 4 वर्ष झटत होतो, इथं आल्यानंतर 3 महिन्यामध्ये, गेल्या 3 महिन्यापूर्वीच हा व्यवहार झाला असं आहे. त्याच्या पुढचा अजून एक सगळ्यात महत्त्वाचा आनंदाचा आणि अभिमानाची गोष्ट आहे, मला इथं आवर्जून सांगायची, माझी मुलगी पोस्ट ग्रॅज्युएट करत असताना MBAला तिला ॲडमिशन मिळू शकलं नव्हतं, कारण तिला इंटरेस्ट पण नव्हता. तिनं BMS bachelor of management स्टडीमध्ये ग्रॅज्युएशन मुंबई युनिव्हर्सिटीमधून केलं. तिला MBA करायचं नव्हतं, तिला फॉरेनला जायचं होतं, त्यामुळे ती MBAच्या चक्करमध्ये नव्हते. आणि तिचं इथं आल्यानंतर जेव्हा तिने एक इंटरव्ह्यू दिली, पहिल्याच इंटरव्ह्यूमध्ये ती पास झाली आणि तिला आज पोलंडला युनिव्हर्सिटी ऑफ इकॉनॉमिक्स कोटाविच या ठिकाणी पोलंडमध्ये तिचं ॲडमिशन झालेलं आहे. आणि हे सर्व इथं सांगायला मला अभिमान वाटतो. त्याचं कारण काय आहे, कारण मी असतानाच प्रोफेशनली मरीन इंजिनियर असल्यामुळं ही दुनिया फिरलेलो आहे, समुद्रामध्ये 4-4 महिने फिरलेलो आहे, जंगलामधून जाता येता प्रवास केलेला आहे. मी भूत प्रेत देव धर्म याच्यावरती थोडं माझं म्हणजे मी नास्तिकच होतो थोडक्यात म्हणायला काय हरकत नाही. परंतु जेव्हा आपण एका ठिकाणी येतो, प्रचिती येते आणि प्रचिती आल्यानंतर आपण जेव्हा ते अनुभवलेलं असतं आणि त्याच गोष्टी आपल्याला सांगायला अभिमान वाटतो. आणि तीच आज मी त्याच गोष्टीमुळे केवळ मी आज तुमच्यासमोर उभा राहून माझे हे दोन शब्द अनुभवाच्या रूपातले दोन शब्द मी या ठिकाणी मी आता संपवतोय. मला ऐकल्याबद्दल सर्वांचं मी मनापासून धन्यवाद, गुरुजींचं धन्यवाद. ते कुठं ना कुठं गुरु केलेलाच असेल तर आपण सर्व आपल्या गुरूंच्या पदस्पर्श करण्यासाठी आलेलोच आहोत. आपले गुरु आहेत त्यांनाही मी परत वंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.